हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक 13 ऑगस्ट 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास श्रावण, पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची चतुर्थी तिथी आहे. सकाळी 6 वाजून 37 मिनिटांनंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4 वाजून 24 मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो, उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे. सकाळी 10 वाजून 33 मिनिटांनंतर रेवती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, धृती योग आहे. सायंकाळी 4 वाजून 5 मिनिटांनंतर शूलयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, बालोकरण आहे. सकाळी 6 वाजून 37 मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. सायंकाळी 5 वाजून 31 मिनिटांनंतर तैतील करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4 वाजून 24 मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 21 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 6 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो रात्नया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वासू नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे बुधवार वासरे अथवा सौम्य वासरे उत्तर भाद्रपदा नक्षत्रे धृती योगे बालोकरणे चतुर्थी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. या संकल्पाची वेळ माझ्या सकाळी 6 वाजून 37 मिनिटांपर्यंत आहे. आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या वेळेनंतरचा पंचांग बदल पंचमी तिथी सुरू होते आणि याची वेळ मर्यादा या संकल्पाची 10:33 पर्यंत असणार आहे. आता या वेळेनंतरही जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वप्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिनांक 14 आणि 17, डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिनांक 14, बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 20, जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक 14 आणि 20, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक 14 आणि 20. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 14 आणि 20. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 15. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14 आणि 20. यामध्ये आपण भगवान शंकराची आणि भगवान विष्णूची किंवा यांच्या अवतारांची अर्थात यांच्या मूर्तींची आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा. शंकराच्या अर्थात शंकराची मूर्ती अर्थात शिवलिंग, शिवपिंड यांची आपल्याला जर प्राणप्रतिष्ठा करायची असेल घरी किंवा मंदिरामध्ये तर ती देखील आपल्याला विधिवत करायची आहे. पण घरी करण्यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्यावे मित्रांनो. आणि प्राणप्रतिष्ठित मूर्ती वर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो, तरच अशा मूर्त्या जागृत राहतात मित्रांनो. अन्यथा या मूर्त्या खंडित मानून यांचे विसर्जन देखील करावे लागते मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. आपण कृपा करून मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नवीन मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो, कारण क्षय तिथी आहे. दिनविशेषमध्ये 6:37 पर्यंत घबाड योग असणार आहे. या एकदम शॉर्ट पिरियडमध्ये आपल्याला काही काम महत्त्वाचे करता येत असेल तर अवश्य करावे, त्याचा फायदा आपल्याला मिळणार आहे. पंचमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. हे श्राद्ध कर्म जर आपले आई वडील, आई किंवा वडील या तिथीवर मृत पावले असतील तर त्यांच्या नावाने पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात म्हणजे दुपारी 2 ते 4 या साधारण वेळेत करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सकाळी 6:37 नंतर हजर नाही, अर्थात या वेळेपर्यंतच हजर आहे. म्हणजे चतुर्थीला हा अग्नी पृथ्वीवर हजर आहे, पंचमीला नाही. तेव्हा आपल्याला या शॉर्ट पिरियडमध्ये काही यज्ञ करायचे असेल तर करू शकता आपण. सुरुवात छोटा असो मोठा, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहणार. राहुकाळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. तेव्हा कृपा करून आपण आपली महत्त्वाची जी कामे ती इतर वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.